हाय हॅलो नमस्कार, मी प्रीती. तर माझं नवीन चॅनेल ओपन केलं आहे आणि या चॅनेलवरती फक्त रांगोळीचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. तर सुरुवातीला मी ठिपक्याची रांगोळ काढणार होते आणि त्या ठिपके जे आहेत वरती अकरा ते सहा अशी ठिपक्याची रांगोळ आहे ही सुरुवातीला. तर बघू शकता तुम्ही वरती अकरा ठिपके दिले आहेत आणि त्याच्यानंतर खाली दहा. तर असे अकरा ते दहा सहापर्यंतचे ठिपके तयार केले आहेत, बघू शकताय. तर दोन्ही साईडनं, वरच्या साईडनं आणि खालच्या दोन्ही साईडनं असे अकरा ते सहा ठिपके देऊन ठेवायचे. तर व्हिडिओ कंप्लीट करा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्ण कसे ठिपके दिले आहेत आणि रांगोळी कशी तयार झाली आहे गुलाबाची ते व्हिडिओमध्ये दिसेल. तर त्यासोबत व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. तर अशा पद्धतीने एक साईडला अकरा ते सहा ठिपके देऊन झाले आहेत. तर आता जी वरची साईड आहे त्या साईडला सुद्धा असे ठिपके दिलेले आहेत, बघू शकताय तुम्ही सेम पद्धतीने. आणि त्यानंतर मग त्याच्यापासून जे ठिपके आहे त्याच्यापासून गुलाब तयार होतंय, बघू शकताय. तर रोज घरामध्ये देवापुढे किंवा बाहेर दारामध्ये सुद्धा ही रांगोळी खूप छान दिसते. तर तुम्ही सुद्धा रोज देवापुढं किंवा बाहेर आपल्या दर दरवाजापुढं किंवा सणा फेस्टिवल आता चालू होणारच आहे, दिवाळी, दसरा, तर ह्याच्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीने वेगवेगळ्या रांगोळ्या सुद्धा खूप छान दिसतात. तर एक एक गुलाब तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे गुलाब काढून घेत आहे. तर तुम्ही व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा.
तर जे गुलाब होते ना ते सगळे काढून घेतलेत आणि मध्ये जे ठिपके शिल्लक राहिले आहेत तर त्या ठिपक्यांचा स्टार तयार होणार आहे. तर तो स्टार कसा तयार होतो तोही बघा. तर फायनल आपली जी पांढऱ्या कलरची रांगोळ आहे ना ती तयार झाली आहे. हे बघा, बघू शकताय तुम्ही. आणि त्याच्यामध्ये आता कलर भरण्याची वेळ आली आहे. तर जे देठ आहेत ना ग गुलाबाचे, तर त्या देठला हिरवा कलर असतो, तर हिरव्या कलरचं देठ तयार कर केलं आहे. तर अशा पद्धतीने सगळे जे गुलाबाचे देठ आहेत ना तर त्या सगळ्या देठामध्ये हिरवा कलर भरला जाईल. फायनली सगळ्या देठामध्ये हिरवा कलर भरलेला आहे, बघू शकताय. आणि त्यानंतर रेड कलर घेतला आहे, म्हणजे गुलाब तयार झाला आहे ना त्याच्यामध्ये टाकायला. तर तुम्ही इथं रेड घेऊ शकता, पिंक घेऊ शकता आणि येलोसुद्धा घेऊ शकता. जो तुम्हाला कलर हवा असेल ते गुलाबामध्ये घेऊ शकता. तर मी इथं रेड कलरनं गुलाब तयार करणार आहे.
तर फायनली सगळ्या गुलाबामध्ये रेड कलर भरून झालता आणि फायनल लुक बघू शकताय तुम्ही. तर अशा पद्धतीने गुलाबाची ठिपक्याची रांगोळी सहा अकरा ते सहा अशी तयार झाली आहे. तर तुम्हाला हा छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला ते न स कमेंट करून सांगा. आणि हे जे नवीन चॅनल आहे तर ह्या चॅनललासुद्धा सगळ्यांनी सपोर्ट करा. तर चला भेटू असे नवीन एका रांग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अशा नवनवीन पद्धतीचे रांगोळ शिकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.